आज आपल्या शबरी माताचे आपले या ठिकाणी जालन्याचे आपले जिल्हाध्यक्ष नारायण भाऊ, आज त्यांनी आपल्या आदिवासी गोरगरिबासाठी या ठिकाणी आज अ, त्यांनी हे जे उद्घाटन या ठिकाणी ठेवले का की आपले महाराष्ट्रभर अ, बरेचसे काही कार्यकर्ते आपले खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. तर आज आपल्या ह्या आन्वी ह्या गावामध्ये आज इथले जे आ- आसपासचे जेवढेही या ठिकाणचे खेडेपाडे असतील व आदिवासी बांधव असेल, अ, त्यांचे राशन कार्डचा विषय असेल, कोकणाचा विषय असेल व आणि कुठलाही विषय असेल तर नारायण भाऊंना तुम्ही ह्या ठिकाणी संपर्क करा. आणि आज मी नगर जिल्ह्यातून आज ह्या ठिकाणी नारायण भाऊंनी सांगितलं की दीपक भाऊ तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल, म्हणून आज ह्या ठिकाणी आज वार गुरुवार आहे आणि आम्ही आज ह्या ठिकाणी हे उद्घाटन करण्यासाठी मी आज ह्या ठिकाणी आलो आहे का की सर्व बघताय का की चोवीस घंटे कामं चालू आहे. आणि शबरीमाताचे आज आम्हाला शबरीमाताच्या आशीर्वादाने आपल्या गोरगरीब आदिवासी बांधवांची सेवा करण्यासाठी जी संधी भेटलेली आहे, आपले कार्यकर्त्यांना आम्ही तेच सांगितलं की तुम्ही आपल्या कार्यकर्त्यां म्हणजे आपल्या समाजासाठी आपण वेळ दिला पाहिजे. पण काही कार्यकर्त्यांच्या लक्षात येत नाही का की समाजासाठी वेळ देण्यासाठी कोणी बी नाही आहे. पण शबरीमाता संघटनेमध्ये असे काही कार्यकर्ते आहेत की ते पदर खर्च करून आणि समाजाची सेवा करतायत. तर आज नारायण भाऊंनी एवढं भारी या ठिकाणी हे सेतूचं इतकं भारी आज आम्हाला या ठिकाणी खूप चांगलं वाटलं का की असंच आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी का की ऊस तोडी वीटभट्टीचे कामं करण्यापेक्षा आपण बसून असं काहीतरी करा की ते आपल्या आदिवासीच्या संपर्कापर्यंत तुम्ही गेल्या पाहिजे. तर नारायण भाऊंचं इथं खूप अ, इथल्या आमदार साहेबांचाही खूप चांगला संपर्क आहे. असे आपले कार्यकर्त्यांनी आता आमच्या प्रदीप दादांना आम्ही ते सांगितलं की अ, तुम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये बी आपले एक सेन्सी त्या ठिकाणी आज आपलं सेतू त्या ठिकाणी झाल्या पाहिजे. जसं नाशिकमध्ये आपलं चितेगाव फाट्यावर अ, शरद भाऊ त्या ठिकाणी चालवत आहेत, तसंच आज आमच्या राहुरीमध्ये बी आमच्या घरी बी आम्ही ते पद्धतीने केलं की दर ठिकाणी आपल्याला झाल्या पाहिजे. म्हणजे का का की आपले आदिवासी बांधव खूप काही असे अडाणी भोळे भागडे आहेत, त्यांना कुठलाही कागद काढायचा असेल तर तुम्ही बघा ग्रामपंचायतला सुद्धा जाण्याची त्यांची डेअरिंग होत नाही. तर आज त्या ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी सेतू असेल त्या ठिकाणी हक्काने त्या ठिकाणी ते जातील आणि आपल्या आदिवासी बांधवाला सांगतील की मला हे नाही ते नाही भाऊ ते करून द्या. आपण आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम करून द्यावा एवढीच नारायण भाऊला सांगतो की तू तुम्ही खूप मोठं काम पुढं करावं एवढी शबरी माताची विनंती करतो. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी.